काल सन्माननीय अजितदादा पवार यांच्या पक्ष कार्यालयामध्ये लावणीचा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या लावणीने संबंध महाराष्ट्राचं मनोरंजन केलं. या गोष्टीसाठी तुम्हाला बंधन नाही किंवा तुमच्यावरती बंधन लादणारे आम्ही कोण, परंतु कुठला कार्यक्रम कुठं करावा याची थोडी अक्कल असायला पाहिजे. मादक हावभाव करून तुम्ही पक्षाच्या कार्यालयामध्ये अशा पद्धतीचं नृत्य करता. ती जागा आहे लोकांच्या हिताचे प्रश्न असणारे त्या ठिकाणी सोडवण्याची, जी शेतकऱ्यावरती संकट आलेलं आहे. संपदाताई यांची हत्या झाली, हत्याच म्हणावं लागेल, आत्महत्या किंवा हत्या, तो तपासाचा भाग आहे. आणि अशा लोकांच्या प्रती तुम्ही किती संवेदनशील आहात हे संबंध महाराष्ट्राने काल पाहिलेलं आहे.